नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, मी बोलले होते की मिस्टर गेले होते गुजरातला, अहमदाबादला. तर ते गेले होते गाडी आणण्यासाठी त्यांच्या मित्रासाठी. आता तुम्ही बोलता की इतक्या लांब गाडी आणण्यासाठी का गेले, तर ती गाडी काढली कॅन्टीन थ्रू. कारण माझे नवरोबा पहिले आर्मीमध्ये होते. आर्मीचं कॅन्टीनचं कार्ड आहे आमच्याकडं. तर यांच्या मित्राला गाडी घ्यायची होती ना, हे बोलले बाहेर आणि कॅन्टीनमध्ये फरक पडतो 2 लाखाचा, तर तुम्ही कॅन्टीनमध्येच गाडी घ्या मग. तर कॅन्टीनमधून गाडी काढली. तर त्या गाडीची बाहेरची शोरूमची प्राईज होती 13.5 लाख आणि कॅन्टीनला मला 11.5 लाखाला पडली ती. तर ही गाडी Maruti Suzuki Ertiga second top model आहे. आणि गुजरात अहमदाबादला ही गाडी आणायला का गेले, कारण पुण्यामध्ये याला ह्या गाडीची एक वर्षभर 11-12 महिने काहीतरी वेटिंग होती आणि गुजरातला अहमदाबादला ती लगेच 3 महिन्यात मिळत होती. त्यामुळे त्यांनी तिकडंच बुक केली गाडी आणि घ्यायला गेले. तर मंडळी, एक गाडी घेण्यासाठी हे 5 जण मित्र गेले. तर हे 5 जण मित्र आहेत ना, एकदम कट्टर मित्र आहेत. तर आता ही गाडीची पूजा करतायत ना, हे आहेत ST महामंडळाचे अध्यक्ष अकोलकर साहेब आणि हे नंतर पूजा करण्यासाठी आलेत, हे आहेत खंडागळे भाऊ. तर हे सुद्धा आर्मीमध्ये आहेत, ऑन ड्युटी आहेत, पण सुट्टी आलेले आहेत. आणि जे चावी हातामध्ये धरलेली आहे ना, ते आदिनाथ भाऊ आहेत. तर त्यांना गाडी घ्यायची होती. आणि जे पांढरी टोपी घातलेली आहे ते विकास भाऊ आहेत, ते पण आर्मीमध्ये येतं. तर आर्मीवाल्या लोकांचा खरंच स्वभाव खूप भारी असतो, खूप मनमिळाऊ असतात ते, एकदम फ्रेंडली असतात. आणि त्यामध्ये हे अकोलकर साहेब, त्यांच्या सगळ्यांच्यापेक्षा त्यांचं थोडंसं वय जास्त आहे, पण ते खूप फ्रेंडली आहेत, खूप भारी स्वभाव आहे त्यांचा पण. तर हे सगळे 5 जण गेले होते गाडी घेण्यासाठी. आणि निळ्या शर्टावाले माझे नवरोबा, तर तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांना पाहिलंच असेल. तर मी काय गुजरातला गेले नव्हते, नवरोबा आणि त्यांचे मित्र गेले होते, त्यांनी हे शूट घेतलं होतं गुजरातमधलं, तर मी पुढे हे जोडलंय. तर ते रात्रीचंच निघले होते आणि सकाळी 8-9 वाजता पोहोचले इथं. जवळजवळ आल्या त्यांनी मला फोन केला, मी येऊ राहिलोय. तर पहिली गाडीची पूजा आमच्या घरी करायची होती. तर म्हटलं थोडीशी तयारी करावी. तर सकाळ सकाळ मी झाडू नव्हता मारला, लवकर बाहेर आलेच नाही मी, आज घरातच आवरत बसले. तर झाडू मारावं म्हटलं तर 7 वाजले तरी पण किती ऊन दिसतंय, एकदम कडक ऊन पडतंय. आता उन्हाळा म्हटल्यानंतर ऊन पडणारच, तर कडक ऊन पडलं होतं एकदम. तर झाडू वगैरे मारला मी, थोडं आवरते कुठं नाही तर ते आले, तर मग लागलो गाडीची पूजा करायला. तर येताना ते हार फूल पेढे सगळं घेऊन आले होते. मी फक्त ताट तयार केलं आणि पूजा करायला आले. तर तुम्ही बघू शकता कोणी हार बांधतंय, कोणी काय करतंय. तर आमच्या मिस्टरांचे पोलीस मित्र आहेत, तिथं जवळ राहतात साळवे भाऊ, तर त्यांनाही मी फोन केला होता, तर ते पण आले मग पूजा करायला. तर आजकाल माणसाला माणूस विसरत चाललाय, माणुसकी संपत चालली, पण असं एकत्र पाहिलं नाही यांना खूप छान वाटतं.
वाहू द्या तुम्ही टेन्शन नाही घ्या.
टाकायचं लगे टेटस तुम्ही.
तुम्ही या की मिस्त्री कुठे गेले?
काय नाही, काय नाही, काय नाही.
येतात
मिस्त्री पाय.
अहो नाही, तसं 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 नाही, तसं नाही लाव.
तुम्ही तिकडे, तिकडे या तुम्ही.
मिस्त्री पाय.
मालक इकडे पाहिजे, तुम्ही या इकडे.
नाही, तसं काय, तसं काय, अहो, काय रे, अहो तसं नाही, मालकच काय नाही.
इकडे तर या तुम्ही राव. या इकडे सगळे.
तसं नाही, आता एक काम करा, तुम्ही जोडी थांबा तुम्ही.
हा.
हा, तुम्ही काढा
हा,
आम्ही तर आहे ते जोडे.
मग.
आम्ही
नारळ फोडा तुम्ही. नाही नाही.
म्हणली.
इकडून ये आकाश, इकडून ये. हा, आज लय महत्वाचा मुहूर्त आहे.
हो, बरोबर आहे.
आज अॅनिव्हर्सरी
कोणाची?
मिस्त्रीची.
मिस्त्रीची.
अरे वा.
आणि
आज ऑलमोस्ट 15 वर्ष झाले
गिफ्ट आहे.
वा.
माहिती आहे.
सगळं गेले. जरा साडे सर पहिला हार बांधून मग येतो.
नाही नाही
वरच घ्या ना, वर.
पेढे नाही आणले काय?
आणले ना.
आणली.
पुढे थांबा ना, आता आता बांधा.
गाडीला नाही ठेवला. हा, त्याला बांधून इथं.
इथं बांधा, इथं बांधा.
हा हा,
हार पले हा असं घे, बांधा तुम्ही डायरेक्ट आणि फक्त घेताना वरून घ्या.
अच्छा.
थांबा, तुम्ही नका बांधू.
ग्रुप नाही का मग?
थांबा थांबा, वरून घेऊ द्या.
राहू दे, राहू दे, त्याच्यावर
स्वस्तिकच हारावर गेलो.
हा बरोबर झालं.
इथं काढा, इथं काढा.
हे काय म्हणतात त्याला, वाढदिवस आहे.
नाही, अॅनिव्हर्सरी वाढदिवस पुढं
हा, अॅनिव्हर्सरी
हॅलो, दोन्ही झालं एकाच टायमाला.
एका टायमाला झालं.
<laughs> आठवणीत राहील.
हा हा, आलो मी किराणा घेतो लगेच. गाडी कधी आणली हे लक्षात राहत नाही, आता हे ध्यानात राहायला सोपं झालं.
हा,
हे ध्यानात राहिला.
सगळं माहिती मिस्त्रीला.
काय नव्हतं माहिती, काय नाही, काय नाही माहिती नव्हतं, काय नाही.
गप्प.
कधी शक्य आहे का माणूस लग्नाचा वाढदिवस आणि बायकोचा वाढदिवस कधी विसरून का?
नाही नाही काय साहेब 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 मला सांगा, आपल्या 8 8 गाडी कवा आली असती?
अहो नाही लक्षात राहत, आमच्या यांच्या लक्षात नाही राहत,
आपली कवा आली असती?
मिलिटरीवाल्यांना मी मानतो, मी विसरून जाते.
29ला गाडी आली असती.
हा, 29ला आले
आपल्या
काहीच नाही लक्षात राहत.
असते.
डोक्यात होतं काही तुम्हाला?
नाही, म्हणजे आपल्याला माहित असतं पण त्याचा फार आपल्या डोक्यात कधी विषय नसतो.
आपले काही डोक्यात नव्हतं. आणि मग तुम्ही एक म्हणलं माझ्या डोक्यात होतं का? तीन मी म्हणलं साहेब बरोबर ती कसं लागणार वाढदिवसाला काय म्हणता डोक्यात कोणाच्या?
घेणार सर. मम्मी. हा, राहून दे, राहून दे.
सर दगड आणू काय?
हा, राहून दे, राहून दे. चालू ठेव.
आता एक फोटो घे मस्त गाडीचा.
हो, आहे दगड.
याच्यावर पडा ना,
नाही.
याच्यावर पडा ना, याच्यावर.
याच्यावर पडलं तरी फुटत ना काय.
त्यांना मी म्हणलं बाबा
नारळ फोल्डर नव्हता आम्ही तुमचं
ते
त्याच्या खाली
नाही, गाडी खाली घातली
गाडी खाली
पडला होता ना.
ना.
गाडी
फोल्डर आहे ना आपण गाडी
त्यावर काय आहे?
मॅनेजर लागली ओरडायला.
उडत काय काय.
राहून दे.
नाही, तिथं ते तुकडा वर ठेवा ना त्याच्यावर पेड्यापाशी.
त्याच्यावर ठेवा.
बस बस.
चला या, चहा खाली सरबत घेऊ.
तर यांची मित्रमंडळी गेली. त्यानंतर मग हे म्हणले मला झोपू दे जरा, रात्रभर जागलेलो आहे मी. मग हे पण गेले बेडरूममध्ये झोपायला. तर मी म्हणलं चहा पाण्याचे भांडे ते घासून घ्यावा आणि छोट्या मुलाला सांगितलं तू भांडे लाव जाळ्यामधले. तर भांड्याच्या जाळी 2-3 आहेत माझ्याकडं. तर कोरडे झाल्याशिवाय भांडे मी अजिबात ट्रॉलीमध्ये लावत नाही, त्यामुळं ट्रॉल्या खराब होत नाहीत. मग मुलाला म्हटलं मला भांडे लावून दे जरा, जाळ्या मोकळ्या करून दे. तो लागला भांडे लावायला. तर माझा छोटा मुलगा आहे ना, इतके छान भांडे लावतो ना.
तर त्याला म्हणजे कुठं काय ठेवलेलं असतं, कुठं काय ठेवायचं सगळं माहिती आहे. तर माझ्या घरामध्ये भांडे ना फक्त छोटा मुलगाच लावतो. कधी मधी मोठ्या मुलाला जर लावायला सांगितले ना भांडे, तो या ट्रॉलीतलं भांडं त्या ट्रॉलीत, त्या ट्रॉलीतलं भांडं ह्या ट्रॉलीत, म्हणजे ते भांडं आपल्याला नंतर सापडणारच नाही लवकर, असं करतो तो. तर छोट्या मुलाची माझ्या 10वी झाली, आत्ताच पेपर दिले त्यांनी 10वीचे. तर 10वी झाली पण तरी खूप अल्लड आहे, त्याला सारखी मम्मी लागती. असं मी काम करत असले ना गाल तरी धरीन, तो माझ्या वाटा तरी जाईन, पप्पी तरी घेईन येऊन, असं करतो. तर त्याला मम्मी खूप लागते. मोठा मुलगा घरात आहे पण तो बेडरूमच्या बाहेर काही निघत नाही, तो आपलं काही ना काही त्याचं लॅपटॉपवरती काम चालू राहतं. माझा छोटा मुलगा आहे ना, मला वैताग पण तेवढाच देतो आणि काम पण करतो. तर कुठलं काम सांगितलं तर नाही कधीच म्हणणार नाही. तर खाण्याचा इतका शौकीन आहे ना तो, मला खाण्यासाठी जास्त वैताग देतो, मम्मी हे करून दे, मम्मी ते करून दे. तर संध्याकाळी आम्ही जेवण करताना तारक मेहता का उलटा चष्मा ही सिरियल पाहतो ना, तर त्याच्यामध्ये त्याने पाहिलं होतं जलेबी फाफडा. तर त्यांनी त्याच्या पप्पाला गुजरातवरून येताना जलेबी फाफडा घेऊन यायला सांगितलं होतं. तर त्यांनी आणलं, ते आम्ही खातच होतो. तर त्याच्या पप्पाचा लगेच आवाज आला, काय करते, मला थोडीशी भूक लागली हलकी, जेवण नाही करायचं मला पण लस्सी प्यायची फक्त. तर उन्हाळा आहे ना, जास्त जेवण पण नाही जात आपल्याला, हलकं फुलकंच खाण्यासाठी लागतं. तर तेच बोलले मला लस्सी बनवून दे, मला जेवण नको. तर लस्सी बनवून दिली त्यांना मी.
खरं काय? हा? व्हिडिओ चालू आहे का?
साखर लागते का बघा अजून त्याच्यात, गोड वगैरे कसं?
मस्त.
मस्त, ठीक आहे ना. आता जेवायचं नाही? नाही
आता झोपायचं.
झोपायचं. लय झोपळ माणूस.
आल्याचा.
काय? ए दादा पाणी आण रे.
तू आला पण 12:30-1 वाजता आपलं तोंड दाखवायला.
हे तर पळून आला, हे असलंच नाही.
अरे तरी त्यांनी तरी गाणेच नाही वाजवले, सगळेजण नाव ठेवते ते माहिती का मला, म्हणतात असा कसा ऑपरेटर आणला होता वाजवायला, नीट वाजवले नाही.
तर लस्सी पिऊन हे झोपले आणि त्यानंतर मी बाकीचं कामं करून घेतले छोटे मोठे, फरची वगैरे झाडू पोचा मारून घेतला. तर तितक्यात माझी नणंदबाई आल्या. तर आम्ही लग्नाला गेलो होतो ना 2 दिवसापूर्वी, तर त्याच नणंदबाई, त्यांचा मुलगा नवरदेव मुलगा होता तो, तर ते आले. कारण लग्नामध्ये त्यांचं ना 3-3.5 तोळ्याचं मंगळसूत्र चोरीला गेलं, म्हणजे जे नवरीला बनवलं होतं ना तर तेच चोरीला गेलं, त्यांच्या पिशवीमध्ये होतं, तर कोणीतरी ते चोरलं. तर त्याचीच कंप्लेंट देण्यासाठी ते आले होते. तर लग्नाच्या घाई गडबडीमध्ये 2 दिवस त्यांना कंप्लेंट करण्यासाठी वेळच नाही मिळाला. 2 दिवसानंतर आले ते कंप्लेंट द्यायला, पण म्हणले 2 दिवस झालेत, उशीर झाला आहे, कंप्लेंट घेतात की नाही पोलीस स्टेशनला माहीत नाही. तर हे पोलीसमध्ये आहेत ना, तर ते बोलले तू चल आमच्याबरोबर कंप्लेंट देण्यासाठी, म्हणजे कंप्लेंट घेतील ते. ते गेल्यानंतर माझं झालं पुन्हा काम चालू. तर सोफ्याचा कवर मी धुतला होता, तो लावून घेते म्हणलं. तर आता उन्हाळा चालू आहे ना, इतकी धूळ येते ना घरात, तर दुपारी खिडक्या मी उघड्या नाही सोडत, खूप झळायला लागतात. पण सकाळ संध्याकाळ मी खिडक्या उघड्या सोडत असते, म्हणजे थंड हवा येते. पण आमच्या इकडं मोकळं वातावरण आहे ना, तर खूप धूळ येते घरामध्ये, सारखं भराभर वारं चालू राहतं. तर मला धुळीची ॲलर्जी आहे, त्यामुळं मला 7-8 दिवसातून तरी सोफ्याचे कवर धुवावे लागतात. नाहीतर मग आपण सोफ्यावर नुसतं असा हात मारला ना तरी भरपूर अशी धूळ उडती. तर सोफ्याचा कवर मी 7-8 दिवसातून धुत असते. सकाळी मी धुतला होता, तो वाळलाय आता, म्हटलं टाकून घ्यावा. तर पाहुणे काय आपल्याला सांगून येत नाही आम्ही येतोय म्हणून, अचानक येतात. आणि आपला हॉल एकदम असा मस्त प्रेझेंट सजवलेला असला, एकदम व्यवस्थित टॉप टिप असला ना की छान वाटतं, पाहुणे आले अचानक तरी पण. त्यामुळे मी हॉल सकाळ सकाळ असं व्यवस्थित करून ठेवत असते. एक दिवसाआड आम्ही सगळ्या घराची डस्टिंग करतो. रोज फक्त मी हॉलची डस्टिंग करते आणि किचन पुसून घेत असते. किचनचं म्हणजे भांडे स्वयंपाक सगळं झालं ना, किचन तेवढा पुसून घेते आणि हॉलची डस्टिंग असती. तर सगळं आहे ना आम्ही एक दिवसाआडच सगळं घर पुसून घेतो, डस्टिंग करतो. तर आम्ही घरात आहे ना वाटून कामं दिलेले आहेत. मिस्टरांना बाहेरचं गार्डन, आतमधलं माझा भाऊ पोचा मारतो, छोटा मुलगा डस्टिंग करतो आणि माझा मोठा मुलगा झाडून घेतो. तर असं वाटून सगळ्यांना कामं दिलेले आहेत, त्यामुळं कामं पटपट होतात पण आणि घर पण एकदम व्यवस्थित राहतं. तर कुठं कामाला वगैरे बाई काहीच नाही लावलेली, आम्ही सगळे घरातलेच कामं करतो वाटून वाटून आणि घर एकदम असं व्यवस्थित ठेवतो. मला एकटीला एवढं काय हँडल होत नाही, मला व्हिडिओ पण शूट करायचा, त्याची एडिटिंग करायची, घरातलं स्वयंपाक, भांडे, किचन व्यवस्थित ठेवायचा, तर हॉलचं वगैरे सगळं असं डस्टिंग आणि व्यवस्थित ठेवणं हे पण मीच करत असते. कारण बाई माणसाला सगळं जिथं तिथं व्यवस्थित लागतं तरच घरात मन लागतं. तर असं बेसिन वगैरे सुद्धा मलाच घासावे लागतं, बेसिन, 2 टॉयलेट बाथरूम सगळं हे करावं लागतं. मुलं फक्त झाडू पोचा आणि डस्टिंग करतात, मिस्टर बाहेरचं गार्डन पाहतात, बाकीचं बारीक सारीक हे सगळं मलाच पाहावं लागतं. तर असं आम्ही वाटून घेतलेले आहेत कामं, त्यामुळं घर एकदम छान राहतं. तर मैत्रिणींनो, मला माझ्या मुलांनीच सांगितलं, छोट्या मुलांनी, की आपण घरातले कामं करतानासुद्धा व्हिडिओ टाकून पैसे कमवू शकतो. तर लॉकडाऊनमध्ये मी काय करायचे, यूट्यूब पाहायचे, रेसिपी बनवायचे, दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहायचे. तर माझा छोटा मुलगा मला असंच एक दिवस म्हणला, मम्मी तू दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहती, टाईमपास करती, मग तूच का नाही व्हिडिओ टाकत? तर हे यूट्यूब आहे ना, त्याच्याच दिमागाची उपज आहे. त्यांनीच मला सांगितलं होतं यूट्यूब तू ओपन कर, चालू कर आणि व्हिडिओ टाकत जा. तर त्यांनी शिकवलं मला. तर हळूहळू मी पण शिकले, कॉन्फिडंट वाढत गेला. तर मी व्हिडिओ टाकायला लागले यूट्यूबवरती आणि घरी बसले मी आता 2 पैसे कमवू शकते. तर माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी असतील तर त्यासुद्धा यूट्यूब चालू करून व्हिडिओ घरगुती टाकू शकतात आणि 2 पैसे कमवू शकतात. कारण आपला कुठे इथं बॉस नसतो, काय नसतो, आपल्याला कोणी बोलणारा नसतं. आपलं घरचं काम आवरायचं, घरचं कामच दाखवायचं आणि आपण व्हिडिओ टाकायचे, तर आपल्याला पगारसुद्धा चांगला चालू होतो. तर मैत्रिणींनो, यूट्यूब हा प्लॅटफॉर्म आपल्या महिलांसाठी एकदम सेफ आहे.
त्यामध्ये कुठलंही कोणी काही करू शकत नाही. फक्त यामध्ये पेशन्स आणि कंटिन्युटी लागते, कन्सिस्टन्सी लागते, त्यांनी आपण वरती जाऊ शकतो. तर 2 वर्ष होऊन गेले मी व्हिडिओ टाकत आहे आपल्या चॅनलवरती. तर छानपैकी चॅनलसुद्धा ग्रो झाला. तर मैत्रिणींनो, तुम्हालासुद्धा यूट्यूब चालू करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि घरी बसल्या पैसे कमवू शकता. तर आपण घरी असतो आणि प्रत्येक गोष्टीला आपल्या मिस्टरांना आपल्याला पैसे मागावे लागतात, मला हे घ्यायचं ते घ्यायचं आहे. आणि आपल्या बायकांचे किती सारे शौक असतात, हे आवडतं ते आवडतं, प्रत्येक गोष्टीला नवऱ्याला पैसे मागायचे. मला तर अजिबात चांगलं वाटायचं नाही. तर मला तर खूप कसतरी वाटायचं. मला तर पहिल्यापासून कोणाला काही मागायची सवय नव्हती. मी दुसऱ्याच्या दारात राहत होते, मामाची इथं सवय होती की कोणाला काही मागायचं नाही, जेवढं मिळालं तेवढ्या ह्याच्यात समाधानी राहायचं. तर आता स्वतः मी कमवते ना, मला कोणाला विचारायची गरज पडत नाही, मिस्टरांना पैसे मागायची गरज पडत नाही. माझ्या स्वतःच्या कमवलेल्या पैशामध्ये मी स्वतःचा खर्च करू शकते, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर मैत्रिणींनो, आपण स्वतःसाठी, स्वतःच्या सेल्फ रिस्पेक्टसाठी का होईना आपण थोडंसं कमवतं झालं पाहिजे प्रत्येकीने, तर मला तरी असं वाटतं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.